आम्ही पोचलेलो आहे आणि आपले भाई आलेला आहे, अक्षय आणि आकाश भाई. सांगितलं जेवायला नको तरी जेवायला बनवले तिने.
बाल्याची शांताबीन.
आणि जस्ट आमच्या सिस्टरने आणलेलं आहे आपल्याला जेवण. आणि काय काय आहे बघा. बाबा अजून नका, अजून नका बाबा. अरे आणि जस्ट आम्ही इथे आलेलो आहे आणि भांजी आपली मोठ्या सिस्टरकडे आलो मी. काय म्हणते दीदी, पाणी थंडी में पाणी लाई हमने रे. सिस्टरने दिलेलं आम्हाला पेरू विरू खाला, चाय पण झाला आमचा. आता आम्ही चाललेलो आहे.
Audio Jungle.
हे फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे Joy Vlog 1020मध्ये. आणि आज आपला न्यू मेंबर येणार आहे, तर आपल्यासोबत आहे आकाश आणि आपला भाई अक्षय.
आणि अजून एक गोष्ट आहे, त्या अक्षताचे घरात चालले आम्ही.
हां,
तर तिने ना काहीतरी आम्हाला काहीतरी बनवणार बहुतेक सँडविच वगैरे. तर आता आम्ही चाललो अक्षताच्या घरी, तर तिने वाटतं ब्रेड काहीतरी बनवणार आहे आम्हाला.
काय झालेला? हां
ब्रेड बोलतोय, थांब तर कटकर कटकर.
<laughs> बोल.
तर आम्ही चाललो होतो अक्षताच्या घरी, तर ती आम्हाला काहीतरी सँडविच वगैरे काहीतरी बनवणार आहे. तर ती बोलली की ब्रेड आणा. मग ती एक्याला ना सांगितलं, तिने तिघांना मेसेज केलं की ब्रेड आणा. तर आम्ही 3 पाकिट घेऊन चाललो. तिथे रिॲक्शन बघा आता तुम्ही. चला
चला भेटू आपण. आणि असंच आता मस्ती करीत करीत जाऊ. बहिणीकडे पण जायचं आपल्याकडे, छोट्या बहिणीकडे आणि मोठ्या बहिणीकडे, कारण खूप दिवसातून सुट्टी पण आहे आणि बहुतेक खूप दिवसातून चालू आहे आम्ही. तर खूप खूप दिवसातून आता चाललेलो आहे, तर जाऊया. तिला बोललो की मी येतोय म्हणून, कारण दरवेळेला ती मला सांगत असते की तू येत नाही. चला जाऊया, निघतो आम्ही आता. गँग तर निघाली, आम्ही पण निघतो पुढे. तर आम्ही पोचलेलो आहे आणि आपले भाई आलेला आहे, अक्षय आणि आकाश भाई. खूप दिवसातून ना.
भाई आता आलं, बघूया भाईचा मोबाईल येते आता.
हा, तुझा फर्स्ट लुक बघू शकता तुम्ही.
भाई मोबाईल दिला आता भाई. करू का मी अनबॉक्सिंग करू?
किती? हा कर ना तो अनबॉक्सिंग कर ना मस्त का.
तुझी आम्हाला तूच कर.
जस्ट आणि आम्ही आपला दादाच्या शॉपवर आले स्टायलो मोबाईल. आणि खूप दिवसातून आम्ही वाट बघत होतो की कधी येणार कधी येणार मोबाईल. आलेला आहे, खूप दिवसातून वाट बघत होतो आणि आपला आलेला आहे. आणि आपला दादा सर्वात पाठीची वाट बघत होतो. नोव्हेंबरमध्ये लोन झालेला, आता डिसेंबरमध्ये घेतोय. खूप दिवसातून म्हटलं वाट बघत होतो या मोबाईलची आणि खूप मस्त वाटलं.
हा भाई, भाईची खुशी बघ खुशी.
आता फुल गेमिंग वेमिंग होणार आहे, व्लॉगिंग होणार आहे आणि आकाशतर्फे आणि मजा येणार आहे.
हा अजून अजून अनबॉक्सिंग व्हायचं भाई.
आता तू काय बोलतो का?
तुला काय रे, वाटोला वाटोला बोलतो निसता.
वाटोला. आणि थांब ना, आणि सांगू का तुझं डिव्हाइसचा? आणि नेक्स्ट मध्ये आपल्या भावाचा मोबाईल येणार आहे, तर तुम्ही बघत राहा व्लॉग.
सांग. तो डेंजर आहे भाई, तो डेंजर कुठला अक्षर सांग.
येणार आहे, डेंजर आहे.
आवरा नको घुसू कॅमेऱ्यान.
तो सांगायचा ना, तो सिक्रेट डिव्हाइस आहे.
थांब ना, लाजतोच काला सांग ना.
लिंक
ये ये काय कर?
आणि हा एक माझ्या फोकस
तुझ्यावरच आहे, तू नंतर टाकायच, तुझ्यावर फोकस आहे भाई.
आणि लेजेंड बाहेर असेल ती ओपनिंग
आपट श्रीमान लेजंड सारखी कर ना.
का नाही की म्हणजे तारा रा रा
श्रीमान लेजंड रॅक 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 रॅक. तो नाही, तसा नाही तो.
ते आधी पाणी घेऊन घेतो आपण.
कुठला अक्षर तो बर्नट कोण तो?
टेक्निकल टेक बर्गर नाही.
टेक टेक बर्गर
अरे व्हिडिओ चालू नाही गेली केले जे
नजर दिलेच फाट तुझ्या आता एक.
कौशा बोलते विचारा.
चल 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 चल.
आणि जस्ट लेजंड फर्स्ट लुक आमचा आणि ओपन शेड भावाकडून ओपन शेड
बोलला 500 बरा आहे ना.
बघ सोड <laughs> ना, घाबरू नको.
हा चल चल, बरोबर आहे जे.
आणि ओपनिंग झालेली आहे आपले.
हा
iQOO
आज भाई कसा वाटतं सांग म्हणा.
आणि आपल्या दादा करून आपण जो मोबाईल मागवला तो कॅमेरा आहे, तो पण डिव्हाइस आम्ही इथूनच घेतलेला.
तो जुना मोबाईल दे ना म्हणा,
मस्त जुना मोबाईल तुला पाहिजे का?
जुना मोबाईल दे ना मला.
दे ना ना मग काट काट.
बघा काय बोललेस, ही क्लिप कट करून
आणि आहे सिल्पर कवर.
तुला मग त्याला बी आहे ना.
आवाज येत
तुटलं लबराचा आर अरे
लवराचा सिलिकॉन केसेस आहे आयक्यूचा. आणि जस्ट ॲडॅप्टर चार्जर
किती वोल्टचा आहे?
आणि 100 व्होल्ट,
किती वोल्ट आहे ना?
100
हा
100 व्होल्ट
सीट आहे आला काय
टाईप
अरे सीट आहे.
ना.
आधी सगळे असे येते ना रे.
ह्यो आयफोनची बरोबरी करील होतं मोबाईल.
फॅन्सी टाईप
केला आहे, पण 70ला पण टक्कर दिले पाहिजे म्हणून तर घेतले ना, तर कशाला घ्यायला.
फॅन्सी टाईप
आणि काय म्हणतो आकाश तू?
काही ना भाई, आता फक्त बाराटीला कुठे नेते सांग.
<laughs>
व्हेजवाल्यांना नाही.
हे
व्हेजवाल के बराच मागून काही ना काही.
चल नंतर बघूया. चालू आहे इंस्टावर. पहिले लुकचा आमचा फोटोशूट चाललेला आहे मोबाईलमध्ये. अक्षय भाईने एक फोटो काढून बघितला, त्याचा टेस्ट करत होता तो. टेस्ट फोटो दाखव रे, फोटो दाखव.
फोटो बघ.
बघ आयफोनला दिलं की नाही टक्कर, आयफोनला पण टक्कर. आणि जस्ट आमच्या दादाचं शॉप आहे की खूप येतात कस्टमर आपले. दादा फेमस आहे, तुम्हाला दाखवतो पूर्ण. तुम्हाला मोबाईल घ्यायचा असेल बिंदास घेवा, मस्त एकदम. मी पण अगोदरचा हा डिव्हाइस माझा मी घेतलेला आणि हा आपला विवो स्टाईल कलेक्शन लोड आहे वनमध्येच आहे आपला, भवानी चौकच्या जवळच आहे आणि बिकानेरच्या साईडलाच. तर या तुम्ही व्हिजिट करा या शॉपला नक्कीच. आणि इथे हे पण होतं, रिपेअर पण होतो, रिपेअर सेंटर आहे, तुम्ही नंबर घेऊ शकता. तर घ्या तुम्ही नंबर आणि या. आणि कस्टमर बघा, गर्दी बघा तुम्ही, गर्दी डेलीची गर्दी असतात दादाच्या दुकानावर, शॉपवर. चला आणि दादा झालेले आहे तर चालू टाका. आमचा मित्र पण भेटलेला अक्षय आकाशचा अजून भेटले जाऊ तिकडं निघ ना अजून, ए निघ ना भाई. आता काय डेंजर आहे, मित्रांच्या भेटी भेटी गाठी करतो, आता निघालेला आहे.
चला जातो आम्ही अक्षताची इथे.
आता कुठं अक्षय तुझे किती बऱ्याची तीन ना तिघा, कारण पण मेसेज टाकले तिने येताना की ब्रेड घेऊन या.
3 ब्रेडची पाकिटं न्यायची आहेत. 3, कारण तिने पर्सनल मेसेज केले सगळ्यांना.
एक याला टाकला मेसेज, एक मला टाकला, कारण आम्ही ऑफलाईन होतो ना.
तिला सांगायचं नाही, तिला सांगायचं नाही, कारण तिला माहिती नाही म्हणून.
हां हां, तर आम्ही चाललो आता, काही टेन्शन नाही घ्यायचं थोडा. आणि भाऊ आपले बिझी आहेत. मग किती आहे काय ब्रेक घ्यायचा?
तू एक घे, मी एक घेताव आणि यो एक घेईल.
हा
ती जाऊन तिच्या हातान द्या बरं. तिघांना एक एक मेसेज टाकलेला बरं तुम्ही.
आता त्याच करणार आहे आम्ही तिघांना एक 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 ब्रेड नेणार आहे. ए डायरेक्ट आम्हाला जसं सांगितलेलं तीन ब्रेड सांग.
हा, आता 3 ब्रेडचे पाकिट घेताव बाई.
हा तीन ब्रेड तीन ब्रेड सांगलेलं, तसं आम्ही तीन ब्रेड घेऊ.
बाकी दाखव जरा.
आता तीन ब्रेड दिलेले आहेत मोठे आहेत.
हा
आणि जसं आम्हाला सांगितलेलं की तीन ब्रेड येताना तिघांना मेसेज केलेलं, तसं आम्ही आज तिघा केला. अजून काय म्हणायचं आहे तुला?
बस आवरात आता तिचे रिॲक्शन बघायचं आम्हाला फक्त, बस ती काय बोलते.
हां आम्ही रिएक्शन बघू आता काय बोलते का, असं असेल ना, असे असेल ना. बघ बाबू इकडे स्वागतसाठी आले. मजा आली का तुला? मजा आली तुला? मजा आली दीदी? डेंजर खतरनाक. चला चला चला, बघा बघा, ए आलो आलो आलो, पडाल पडाल. आणि आकाश भाईचं स्वागत करा. आता तिची मजा यावं मजा. आणि आम्ही आता तिची चित्ताची मजा घेणार आहे. राडल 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 खतरनाक. आणि आमची गँग आहे. आणि शिष्ट बसलेली आहे इथे. आणि चला जाऊया दीदी, या दीदी. आणि मजा आली आज चाललो. आणि खतरनाक प्रवेश झालेला आहे आमच्या दीदीच्या घरी. सिस्टर, अरे हे सिस्टर भोकरता घाबरलोच ना मी, घाबरलोच ना. यावर प्रयत्न केले नाही का, डेंजर. आणि पोपट बांधला इथं पोपट. आता याचं हे कहाणीची सुरुवात कर, सुरुवात कर.
ना मी का बोलता?
अरे तू बोललीस ना तिघांना ती मेसेज केलते.
तुम्ही तीन सांगले ना, त्याला मी मेसेज केला.
थांब थांब, का केलं तर सांग. तीन ब्रेड आणल्यानंतर का करत झालं सांग जरा सांग.
अरे एकाला मेसेज टाकला, कोणचाच नेट ऑन ना, तुझा नेट ऑन ना, याचा नेट ऑन ना, याचा ना, कोणतरी बघून एक तरी आणले ना.
आता मला काय माहिती तुझ्या किती आणली.
हिला नेट बंद नव्हता आमचा तिघांचा.
बोलली नाही.
तिघांना मेसेज टाकला, एकाचा ना
द्यावा.
आता येऊ परत नंतर मग घराचा
त्याला टाकला, त्याचा पण नेट ऑन नव्हता.
तीन वाला बनवा लागतील मला.
टायमिंग चालू होईल.
चला उचल तू पण.
का बनवणारच नको सांगू ना, आम्ही आल्यावर बघू.
सिक्रेट.
सिक्रेट आहे सिक्रेट. आणि इकडे आले आले भाच्याला घेतलं का पार उलटाच उलटा केले भाई.
ए जा या.
आमच्या सिस्टरने काय तर बनवलेलं आहे आम्हाला. काय बनवले सिस्टर? डेंजर आहे.
काय सांगू रे.
काय चाललेलं आहे काहीतरी, काय बोलता ना.
सोया कबाब.
आणि बरंच काही बी बनवलेलं आहे, सोया कबाब.
येस.
बहिणीकडे हीच मजा असते आमची, नाही येते. आणि दीदी काय खाते तू? काय खाते सांग ना. दाखव काय दिले मम्मीने, दाखव दाखव.
दाखव ना दीदीले मामा इकडे ये दाखव.
अरे बाबा, हा खायला या बोल, खायला या बोल. हे आणि आपल्याला दिलेलं आहे. तर चला आपण जाऊया अजून. आणि आजी आले आले अगोदरच सायकली चालवण्याची. ये ये न्याव ना मला, हे देशील मला, हे पज मला द्यायला लागल मम्मीने. अरे गाडी ना आणली मला, ही पज आता जाताना.
नाही.
आज बघ एकच गाडी आणली, त्याच्या मामाने मामा दोन्ही मामा बसणारच. मम्मी एकटा चालत जाऊ मग
तर तू सुपर बायको जाणार होत्या मामाचे.
का?
सुपर बायको जाणार होत्या मामाचे.
सुपर बायको आहे तो, सुपर बायको ये मामा आले, ते सुपर बायको यो मामा आले.
आ? अगं मामा, मग ते जा मला.
मग मग मम्मी कोणची बायको जाऊ मला इथे ना, ही नेन मी आज. हा देशील मग उद्या तू न्यायला येईल.
नाही येणार.
हा
नाही. आणि तू होतं, तू यायला वरती.
हा ना, मग तुम्ही द्यायची, तू दे मला ही सायकल
नाही देणार. नाही देणार. तू का छोटं?
दे. मग छोटा नसलो तरी मला जायला नको घरा, मग मी पटकन पोचन ना, तर मला टाइम लागल.
छोटं.
अरे मला टाइम लागेल ते पण पोचायला.
छोटा. मला तलाव जायला लागल.
<laughs> का
तलाव जायला लागल.
चाले बघायला जायला लागेल तुम्हाला देत ना. आगाव पक्का आगाव झाले आगाव. बघ सायकल चालवतो ती पण बाय, आलूचा आलूच जा जरा. मस्ती मस्ती निस्ती मस्ती, दोघांची मस्ती एवढी असते ना, निस्ती ओढत असं ना ओढत. यांचं काहीतरी प्रायव्हेट सिक्रेट चालू आहे. आकाश भाईचा, आकाश भाई काय तिकडं बघ ते ब्रेड तिकडं
हा ब्रो, आज जाऊ दे, तू काहीतरी बोल आता. काय भाई?
आता काय बोलणार आता सांग तू का. थांब याला नको आठवण द्यावं लागेल लागेल तो बाबू. हा वांग्या आईला चोरायला आला तर तुला येता नव्हतं येत.
मोबाईल दाखव आयफोन.
आयफोन नाही रे तो. दीदी बघ, दीदी कशी चालवतो बघ सायकल.
जामून.
आणि आलेली आहे आपली सिस्टर घेऊन.
दाखव ना.
सांगत होती जेवायला आहे, पण आम्ही जेवायला नाही आलो. जेवायला एक दिवस असं हे करून म्हणून हिला
अरे अक्षर
दाखव ना.
सांगितलं. आणि नाश्ता आणलेला आहे. हे सुरुवात झालेली आहे. हे बघ काय बोलतो त्याला.
दाखव ना.
हे व्हेज आहे का नॉन व्हेज
Veg veg soya kebab.
ए सोया कबाब, सोया कबाब पटला का मग तू ये घरी, मग तुला सांगता बनव. नको रे बाबू, आता तो चालू नाही केला अजून.
आमच्या बाबा वारले.
आणि सिस्टरने बनवलं आहे सोया चाप. कसं वाटलं टेस्ट?
एक नंबर आहे. याची सारखी चव येते आपलं काय मोमोज.
मोमोज.
व्हेज मोमोज.
मग आता बनवायला अंकित जाशील ना?
तिने बनवलं पाहिजे.
गाजरा हो, गाजराचा हलवा सांगलेला, गाजराचा हलवा रिजेक्ट करून आम्हाला हे बनवलं सोया चाप.
गाजराचा हलवा सोर, तिला बिर्याणी बनवायला लागली ती याला.
कणाला?
वावबीतला ती पण ना बनवली.
बावीला बिर्याणी बनवून सांगली आणि ती पण बनवली एकदा. हा सांगता ना गाजराचा हलवा सांगितला, तो पण आता बनवला.
अरे गाजर ऐकते कसं बनवू शकतो?
आहे तेव्हा कसं रवाना ते रे, तर समजते का रे? याला माहित होतं का?
अरे दे बनवून ते
ही अक्षता एक नंबर आहे शेजवान.
आणि आवरी सोय केलेली आहे बहिणीने आज.
पॅकिंगची.
शेजवान आहे.
जेवायलाच बोलवत होती पण आम्ही कॅन्सल केला, तुला सांगितलं.
ते पण मस्त.
आणि झालेली आहे सोय एकदम.
पटलं मला ना पटलं.
ना नाही, शपथ देवा शपथ भारी आहे.
आणि ए तू का चांगली हा मस्ती करत.
नॉनव्हेजची गरज अक्षता असं आपल्या.
आणि दीदी पण आमची मस्ती, दीदीला ते दीदी जे
हा, काय?
नाही, चीज पण व्हेज असतं ना.
गरम हा आलू, यो जे यो जे आतमध्ये गरम आहे.
नवरा ना नॉनव्हेज मी.
कसं कसं या खाली या या वांग्या.
हे घ्या. पाणी.
क पाणी.
हे पण कसं टाकलं अक्षता?
पाणी थंडा. अरे तुला रेसिपी सांगू आकी, थांब, तो व्हिडिओ करतो सिक्रेट का.
सिक्रेट रेसिपीला हा मग बंद करू का? हा सिक्रेट रेसिपी सांगता का आमची सिस्टर याची सिक्रेट रेसिपी सांगता तर सांगता सिक्रेट रेसिपी आहे तर बंद करतो जरा वेळ. सांग आता का बोलतो, सांगा ना का.
ए परत बोल.
ए परत एकदा बोल.
ती पण सेम बोलते.
ए.
अरे ती पण सेम बोलते.
त्यांचं त्यांना समजतं.
ए दीदी, आलू बोलून दाखव, गोल गोल अंडा असं बोल, आलू आलू. फास्टर होती पब्लिकच फास्टर. आणि एक आता एक पसारा घेतला इकडे.
ए, ते परत.
आणि इथं पसारा लावलेला आहे. हा, जा का भांडी घासून जा ग.
घासून जा.
भांडी घासायला आम्ही, ए भांडी घासायला आमची दोन माणसं आहेत तिथं ना बो.
ए, भांडी घासाल ती.
हो.
खर्च करायला या नाही घेवानी परिस्थिती नाही.
नुसती मस्ती, नुसती मस्ती, मामा आल्यावर नुसती मस्ती नाही रे.
जाता का टायगरला? कोण कोण जातं?
कोण नको या.
येतं का दोघं पण चला.
जाता का टायगरला? ए, तुला म्हणजे मामाला सांग, मामा आले आता. तो नाही, दीदीची काल ती डॉल आणली तसा कपजे.
बॅटमॅन.
काय होतं?
ते असं किचनला त्या बाहुल्या बिवल्या त्याच्या.
बॅटमॅन ला, किचन वाला बॅटमॅन, किचन वाला बॅटमॅन.
आणि ना मी तुला.
अरे वा. मग आता आम्ही आणू, आम्ही दोन, आता दोन आणू.
हातात नव्हती लावून दे, तिची डॉल आहे ना ती आवडी असते ती. ना, आमच्या मामाला बॅटमॅन
बाबू पोरींची आता ना घातला होता. ए युवा इकडे.
ए इकडे ना वांग्या. तिला सांगितलं जेवायला नको तरी जेवायला बनवली तिने.
बोलत अशी बाल्याची शांता असा आपण बोलतो ना त्या डोकरी बिकरी, पण तो वेगळा मला किती बालेंची
हा. आणि जस्ट आम्ही जेवायला सांगितलं, जेवायला नको बनवू, जेवायला बनवून ठेवलं हिने.
थांब.
एडी छोटी सिस्टर आमची.
ही सिस्टर बघ.
आणि इकडे इकडे मस्ती बघ.
सिस्टर बघ.
आवरे मस्ती.
टाईट कर, टाईट कर.
ही राधा, राधा आमची राधा.
रोनाल्डो सारखा दिसतोय.
आमची राधा असती असती.
अबू ऍप दाखव, ऍप दाखव.
ना ना, ऍप्स बिप्स ना दाखव ना, मोठं आले ऍप्स. ए तसं ना करायचा, शोपिक लागेल तिथू त्यांना बोर्ड या करायचा.
थांब.
हे ककन तर आ का काकू आणि हा आण बाबू चाल. आणि जस्ट आमच्या सिस्टरने आणलेलं आहे आपल्याला जेवण. आणि काय काय आहे बघा.
आपण स्नॅप करू थांब.
स्नॅप करतो आणि स्नॅप मला इथं ठेव, इथं ठेव मला.
डाळ आणू अशी. हा,
येतो बाबू.
दीदी हे जेवायला जेवतो ना तू?
वाटीन डाळ आणू.
ये जेवण नव्हतं आणलं तरी जेवायला करून ठेवलंय सिस्टरने.
का ना लांब लक्ष दे रे.
एक नंबर आहे.
दादाला बघून विचार करला असते.
एक सीधा एक पहिले बघ कुठला तो.
तो डेंजर. आणि आकाची डिश,
ही नारळाची आहे.
नाही रे, सोयाबीन आहे, ही वड्यांची चटणी असते ती मिरची तिखट ना लागत.
आमची डिश ना, आमची डिश नाही, आमची नाही. कांदा टोमॅटो जास्त मजा आहे. मग करू सुरुवात.
तिखट असते.
ही ना ना दिस करा.
एकदम ब्लॅक ब्लॅक दिसतो. ए बाबू, अच्छा काय तरी आणलेली आहे वस्तू नवीन. दाखव बाबू कुठं का वाजत ना तुम्ही जास्त मरली तिला.
मेली ती.
मेली. आवाज बंद केला. पचका झाला इकडे वाजून. अरे खतरनाक प्रोडक्ट रे. का मग ए आवरण ना मारायचा. हा हा का तुझ्या म्यावधी खतरनाक का आवरा मारत खतरनाक. या प्रोडक्ट कवा आणला?
हा, इकडून आले तो कवा कवा
या प्रोडक्ट कवा आणला? इकडून. अच्छा.
ती आरुषीची ती.
नाही नाटका म्हणा दाखवू कसा.
अरे ती येईल ना विकायला आरुषीची ओतून येईल ना.
चला जेवण घेतो पहिले, नंतर जरा चालू करतो वापस. बाबू अजून नका, वाजून नका वापस.
तिथे एक बोट ना तुझा.
अरे
हा तिथे
मला खाली पण पाहिजे.
वापस दाखव वाजून. खतरनाक प्रोडक्ट आणता तुम्ही.
काव काव बोलेल का?
ढेरी सोंगात.
हेरी सांगा हेरी.
काव काव बोलेल का? हा असतं का तर
काव का बोलतोय की ती मादर? मी चाललेलो आहे. टाटा कर, ए टाटा कर, टाटा करा.
टाटा बाय.
Bye, tata, good night, good night.
दादा परत कधी येणार सांगा.
आणि बोल, ए बोल, कवा येशील आता बाबू? तू कवा येशील? ए तू पण ये दीदी आपल्या. हा सुट्टी संपल्यावर आहे तर सुट्टी का संपली?
सुट्टी संपल्यावर ये बघा. सुट्टी लागल्यावर नाही येणार, सुट्टी संपल्यावर ये.
सुट्टी संपल्यावर. आणि हे सिस्टर आमची सिस्टर पाला तर चल टाटा करा, बाय बाय, टाटा टाटा. निघू आता, चला टाटा टाटा. आणि जस्ट आम्ही आलेलो आहे आता मोठ्या सिस्टर कडे. वाट बघत असते आमची. इकडे ही शिवाय देते ना, तिकडे ती शिवाय देते, लढाई फुल होते आमची.
नुसते घोड्यावर येतात.
आणि मजा येणार आता अजून आहे, तिथे जातो.
का?
निघालाय भाऊ आणि मी पण नेतो आता आणि निघतो. चला टाटा टाटा टाटा.
भाऊ चालू कर.
मारीन ना, मारीन मी पप्पाला म्हणतो.
आणि जस्ट आम्ही इथे आलेलो आहे आणि भांजी आपली मोठ्या सिस्टरकडे आलो मी.
तिथे इकडे दिसली म्हणा, तिथे तिथे
काय म्हणते दीदी, पाणी थंडी में पाणी लाई हमने रे.
तिकडे गेले गे तिकडे ना दिसली म्हणा.
चालेल.
कोणत्या घरात लावली गे? पप्पाने हाफ पॅन्ट घेतली का सांग?
दीदी
हो.
हा, तोच घेतला रे. व्हाईट शर्ट आहे ना?
हो.
हा, बरोबर. खरंच बघली.
बघली का? तर मग अहो द्यायचं सांगायचं ना आम्हाला.
अरे मला ना कन्फर्म ना नुसतं बरं इकडे तिकडे गेलं.
आणि आमची ताई गेली आहे चालायला, नाईट वर्क करायला. तर आता ये जरा फोन करतो तिला. आणि आमचे ताई गेले आणि नाईट वर्क करायला, तर आता येईल थोड्या वेळात. आम्ही इंतजार कर रहे इनका ना रे.
थंडी लागते जाम, अजून घरात जायचं आहे ना. आमची मानी जाम लागते थंडी.
<laughs> जाता तर थंडी डेंजर ना, बेकार बेकार एकदम बेकार थंडी.
बेकार.
आणि आता आज थंडी आहेच खूप. तर जरा वेट करतो ताईचा.
चाय घेणार?
तेव्हा तो आमचा पांडू आहे बघ.
चाय.
चाय घेणार का?
हा चाय घेणार ना, हा काय चाय का?
बाबू, कुठे गेला तू?
हा चाय घेणार,
चाला
चाय घेणार?
चाय घेणार ना.
ते आवडून थंडा झाली तू.
हा तुझा स्पेशल. आमचे भाची बनवते चाय एकदम मस्त.
थंडा बघ बाबू परली.
आणि सिस्टर पण आले, नाईट वर्क करायला गेलेली होती. <laughs> आणि खूप मजा आज, खूप दिवसातून आलो, मजा येणार आता.
ही थंडा बघ किती भरली. बघू ये इकडे भरले. बघ थंड आहे.
खूप दिवसातून ना, बऱ्याच दिवसातून आलो ना मी.
सो गाईज, कसे आहात तुम्ही?
<laughs> कसा आहात तुम्ही? आणि आमचा डेंजर डेंजर आदमी,
बर्फ आमच्या इकडे बघितलं
डेंजर डॉन
<laughs> डेंजर डॉन आमचा छोटा.
टॉमी.
तर
माझ्यावर पण रोयल त्याला मी फ्री एंट्री देईन आगरी महोत्सवला.
आगरे वसल तुझ्यावर पाहिजे त्याला फ्री एंट्री आमचे आणि आमच्या बाचीकडून फ्री
माझ्या आगरी महोत्सव.
पाल्यान बसवशील पाल्यान
एंट्री भेटणार आहे आम्हाला.
चल लगेच.
तू.
हो, चल चल.
थांब ना इथे गॅस वर इकडे ऑफर जाम.
चल ना चल.
सांग सांग या उपर ना
आगरी महोत्सवला एक तर ती एंट्री भरील, नाही तर पाण्यात कुठे बसवी पाल्यान बघा
पाळण्यात.
हा.
सिरियसली.
हो, माझ्या तिकीट होतं ना.
आणि आमचा बाबू या इकडे रे.
नंतर पलटी घालीस.
ना सर.
कुठे आलता रे तू?
पलटी ना खाणार सर.
चंगोंग छांग छांग
चालाला.
होय, जेवता का?
चालायला थंडी लागली का तुला चालायला का?
तिला नव्हतं तरी बी त्यांनी जावं लागलं.
जेव घेऊन आलो आम्ही.
No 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 no.
No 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 का ना का तुला थंडी? नो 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 नंतर.
सिस्टरने दिलेला आम्हाला पेरू विरू खाला, चाय पण झाला आमचा. आता आम्ही चाललेलो आहे. टाटा करा, बाय बाय, भेटू पुन्हा.
भेटू पुन्हा.
तर जस्ट आम्ही पोचलेलो आहे घरी, आलो त्या बहिणीकडून दोन्हीकडून. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत. कसं वाटला?
भारी वाटला.
आणि खूप आनंद झाला. खूप दिवसातून व्लॉग पण बनवला. आज लई थंडी आहे ना, खूप थंडी, खूप डेंजर थंडी येते.
लई थंडी आहे आज.
तर आमचा पूर्ण गाठा झालेला आहे आणि असं वाटतं आता शेकोटी करावी ना बसावा, पण is okay.
जाताना झोपता, आता उद्या कामाला जायचं.
<laughs> आणि चल, आणि तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि असंच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तर चला, शुभरात्री.
Audio Jungle.